आणि आताची महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. रिझर्व्ह बँकेने केलेल्या रेपो दरातील अर्ध्या टक्क्याच्या कपातीनंतर गृहकर्ज स्वस्त होण्यास सुरुवात झाली आहे. देशातील सर्वात मोठी बँक असणाऱ्या भारतीय स्टेट बँकेनं गृहकर्जाच्या व्याजदरात शून्य पूर्णांक साठ टक्क्यांची कपात जाहीर केली आहे आणि पंधरा जूनपासून नवे दर लागू झाल्याचं बँकेनं स्पष्ट केलंय. त्यामुळे एकीकडे आरबीआयनं केलेली रेपो दरातली तब्बल पॉईंट पन्नास टक्क्यांची कपात आणि त्यानंतर एसबीआयनं सुद्धा गृहकर्जाच्या व्याजदरात शून्य पूर्णांक साठ टक्क्यांची कपात केलेली आहे आणि त्यामुळे गृहकर्ज चांगलंच आटोक्यात येत आहे. सर्वसामान्य नागरिक जे गृहकर्जासाठी धडपडतायत त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची आणि मोठी बातमी आहे. बँक ऑफ बडोदा, कॅनरा बँकेनं सुद्धा आपल्या इंटरेस्ट रेटमध्ये म्हणजे व्याजदरामध्ये कपात केलेली आहे आणि हा सगळ्यात मोठा दिलासा आहे गृहकर्जधारकांसाठी.